माजी मंत्री आमदार अमित देशमुख यांनी लातूर शहरातील लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या जनावर बाजाराला दिली भेट. राज्याचे माजी वैद्यकीय शिक्षण, सांस्कृतिक कार्य मंत्री व लातूर जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तथा महाराष्ट्र विधिमंडळ काँग्रेस पक्षाचे मुख्य प्रतोद आमदार अमित देशमुख यांनी आज लातूर शहरातील कव्वा नाका परिसरातील लातूर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या स्वर्गीय माणिकराव सोनवणे गुळ मार्केट, कडबा व जनावर बाजाराला भेट देऊन तेथील सोयी सुविधांची पाहणी केली. जनावरे विक्रीसाठी घेऊन आलेल्या शेतकऱ्यांसोबत या ठिकाणी संवाद साधला. त्यांच्या अडीअडचणी, समस्या जाणून घेतल्या. त्या समस्या तातडीने सोडविण्याचा संबंधितांना सूचना दिल्या आहेत. Bureau report, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.